बघा मी महादूरच्या नवीन वाशीची पुलावर हो आहे हे बघा हे दोन पुलाच्या मध्ये जे जॉईन केस नाही हे बघा काय करायचं हे बघा हे बघा हे ह्या अँगलला खाली इथं होलपास लावलेले आहे आणि ह्याच्यावर त्यांनी टाकलं काँक्रीट आणि हे कॉन्क्रेट टाकल्यानंतर गाडीच्या दचक्याने हे जे होलपास तुटले खालचे हा एंगल वरच्या बाजूला येईल हा एंगल वर आहे आणि त्यांना हायवेच्या अधिकाऱ्याला मी काल फोन करून सांगितलेलं आहे की बघा इथं अपघात होण्याची शक्यता आहे आता या गाड्या इथं काठी करून बाजूने या गाड्यांची वाहतूक केली पाहिजे हा जर तुटला जर एंग हे बघा बघा शिष्यक आहे हा जर एंगल तुटला आणि वर आला तर मोठा फार मोठा अपघात होऊ शकतो आणि विशेषतः म्हणजे आता कुणाच्या ठोकाड्यात मारायचे हे ठेवायला लागत हा नवीन पूल आहे नवीन हा नवीन पुलाची जर ही परिस्थिती आहे ए, तर हे कसं काय करायचं तर त्या हायवेच्या अधिकाऱ्यांनी आत्ता बोलवलं आहे हे ताबडतोब त्यांनी केलं पाहिजे आता इथं अपघात होण्याची शक्यता आहे आणि इथं दोन माणसं आपली आपले कार्यकर्ते उभे करा त्यांचे लोक एक करेन आणि बाजूने गाड्या जाऊ दे असं गाड्या त्या साईडनी जाऊ दे नाही तर मग अपघात होईल आणि आपल्याला सामाजिक काम करायचं आहे त्याच्यामुळं हायवेवाले कधी येतील किंवा येतील हे बघा एंगल कशा पद्धती आणून दाखवा बघा एंगल कसा हालतो येतो सगळे ये खालचे उलपास आणि कॉक्रेस पूर्ण कॉन्क्रेस सुटलेलं आहे काय रे नालायक लोकांना काय करायचं आहे लोकांच्या जीवाची क्षेत्र आहेत तर ताबडतोब या ठिकाणी येऊन त्यांनी ते के दुरुस्त केलं पाहिजे दुरुस्त केलं पाहिजे हे केल जो दुरुस्त करायला लागेल ना तर इथं अपघात होईल अपघात